तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जिल्ह्याच्या राजकारणाला मोठी कलाटणी. माजी आमदार वरपुडकर यांनी हाती घेणार कमळ. माजी आमदार सुरेश वरपुडकर हे पंजाला रामराम ठोकून हाती कमळ घेणार असल्याचे वृत्त येऊन धडकले. वरपुडकर भाजपमध्ये गेले तर जिल्ह्याच्या राजकारणाला मोठी कलाटणी मिळेल असेही मानले जात आहे. सुरेश वरपुडकर यांनी रामप्रसाद बोर्डीकर यांना सोबत घेऊन नुकतीच भाजप मुंबईत भाजप नेते तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली असता वरपुडकरांच्या भाजप प्रवेशा याबाबत चर्चेला उधाण आले आहे. यावेळी त्यांच्यासोबत राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, सुरेश भुमरे आदी उपस्थित होते. सुरेश वरपुडकर आणि रामप्रसाद बोर्डीकर हे जिल्ह्यातील धुरंधर राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. आपल्या दोन ते तीन दशकातील राजकारणातून त्यांनी हे सिद्ध करून दाखवले आहे की जिल्ह्याच्या राजकारणावर कोणाचे वर्चस्व असावे यासाठी हे दोन नेते गेल्या तीन दशकात एकमेकांविरुद्ध झुंजत होते. मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असो किंवा आमदार खासदारांची निवडणूक असो, दोघीही मोठ्या हिमतीने मैदानात उतरत साम दाम दंडभेद यांचा वापर करून राजकारणावर आपले वर्चस्व कसे प्रस्थापित करता येईल यासाठी प्रयत्न करत होते. जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित केल्यास गळ्यात मंत्री पदाची माळ पडेल ही दोघांचीही अपेक्षा होती. पण राज्य नेतृत्वाने या दोघांना फक्त झुंजवतच ठेवले आणि लायकी असूनही अपवाद सोडता मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडू दिली नाही. त्यांचा त्या दोघांचा राजकीय प्रवास कधी राष्ट्रवादी तर कधी काँग्रेस असा राहिला आहे. मात्र गेल्या दशकात माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी काळाच्या पाऊलखुणा ओळखून भाजपमध्ये प्रवेश केला व स्वतःऐवजी स्वतःच्या मुलीला म्हणजेच मेघनाताई बोर्डीकर यांना राजकारणात स्थिरावण्याचा प्रयत्न केला. त्यातून अखेर मेघनाताई बोर्डीकर यांना भाजपने राज्यमंत्रीपद दिले. एवढा काळ काँग्रेसची एकनिष्ठ असलेले वरपुडकर एकला चलो रे च्या भूमिकेत काँग्रेसची धुरा समर्थपणे वाहत होते. मात्र बदलती राजकीय समीकरणे पाहता सुरेश वरपुडकर यांनीही काँग्रेसला रामराम ठोकून भाजपमध्ये कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळेच ते चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटल्याचे मानले जात आहे. त्यात जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्वाचे राजकारण करणाऱ्या बोर्डीकर व वरपुडकर मध्ये वेगळा राजकीय समझोता झाल्याचेही या घटनेवरून निदर्शनास येते.
वरपुडकर यांनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षाच्या राजकारणात आमदार, खासदार व मंत्रीपद मिळवले आहे. आता त्याच्याप्रमाणे बोर्डीकरांनी मार्गदर्शनाच्या भूमिकेत पक्षात काम करत स्वतःच्या मुलीला राजकारणात संधी मिळवून दिली. तसेच वरपुडकर सुद्धा भाजपामध्ये येऊन भविष्यात स्वतःऐवजी त्यांच्या सुनबाई म्हणजेच प्रेरणाताई वरपुडकर यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करतील असे मानले जात आहे. दरम्यान बोर्डीकर यांच्यासोबत वरपुडकर भाजपमध्ये आले तर जिल्ह्याच्या राजकारणाला वेगळीच राजकीय कलाटणी मिळू शकते असे मानले जात आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.